Main point.
तो मरून गेला, आज त्याचं दहावं आहे. तुला माझ्या बापाचा लसूण खायला बोलवलंय. ए, इथं येडं ते.
ए बाबा, चाललो रे मी, चाललो चाललो
दारुडे पुढे जातात मागे येतात, पुढे जातात मागे येतात.
चाललो मी माझ्या माझ्या घरी चाललो बस.
अरे आम्ही काय टेन्शन मध्ये टेन्शन
तुला काय माहितीये का आमच्या घरात किती मोठं टेन्शन आहे?
ए बाय, एवढी मोठी बायको असून आम्हाला मूल बाळ नाही.
हा?
आम्हाला ते टेन्शन आहे.
अरे अरे अरे, तुला मूलबाळ होत नाही?
नाही,
अरे रे माणसा, मग मला सांगितलं असतं ना रे.
मला ऊस तोडायला पाठवलं असतं ना रे.
अरे भगत, मी भगत
काय बा, बदक आहे बदक आहे म्हणे मी.
माझा केक
भगत ही ज्याला काही होत नाही ना त्याला मी डायरेक्ट देऊनच टाकतो मूलबाळ.
हा, काय असं बघता बघ
भगत आहे भगत, पॉवरफुल भगत आहे मी.
पण
माझ्या अंगातलं बेकार वार आहे.
कोणतं वार आहे?
चांग्या पाच्या
काय होय चांगल्या पाचे आहे म्हणे.
काय हो?
चांग्या पाच्या.
चांगल्या पाच्याचं ठाणं लय बेकार आहे रे भाऊ.
तुला मूलबाळ पाहिजे ना?
हम्म.